लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो, आज चक्क नंदिनी काव्याच्या पाया पडलेली आहे आणि आज मला विक्रमचा निर्णय एकदम धाडसी वाटलेला आहे, कारण त्याने चक्क आपल्या मुलांना या बंधनातून मुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण आता बघूया त्या निर्णयाचं रूपांतर खरोखरच सत्यात होतं का आणि आजच्या भागाला सुरुवात करूयात. मानिनी नंदिनीला पुढे यायला सांगते. त्यावर नेहमीप्रमाणे वसुंधरा मानिनीला म्हणते की तू विसरली आहेस का, आता काव्या थोरली सून आहे या घरची, नंदिनी होणार होती पण आता काव्या आहे ना, म्हणून तिने देवाला पहिल्यांदा दिवा लावला पाहिजे असं सांगून काव्याला दिवा लावायला सांगते. तर तेव्हा मित्रांनो, इथं काव्याने मात्र धक्कादायक वाक्य बोललेलं आहे की मी हे असलं काहीसुद्धा करणार नाही. त्यावर नंदिनीने काव्याला सावरून घ्यायला सुरुवात केलेली सुद्धा आहे आणि नंदिनी म्हणते की मी दिवा लावते आणि ती पुढे येऊन दिवा लावू लागते आणि देवाला नमस्कार सुद्धा करते आणि मनातल्या मनात देवाबरोबर बोलू लागते की आता या क्षणी सगळं काही कोसळून पडलेलं आहे, आता एक एक करून मला ते सगळं जोडायचं बळ दे. तर मित्रांनो, त्यावेळेस काव्यासुद्धा देवाबरोबर मनातल्या मनात बोलू लागते की तू अन्याय केलेला आहेस माझ्यावरती, आता तूच न्याय कर आणि यामधून मला बाहेर पडायचं बळ दे. तर तेव्हा रम्यासुद्धा मनातल्या मनात बोलू लागते आणि तुम्हा दोघांच्यासाठी मीच तथास्तु बोलते आणि नंदिनी, तुमच्या दोघांचं लग्न तर मी एका महिन्यातच मोडणार आहे, तू बघतच बसशील. इतक्यात मानिनी त्या दोघांना सुद्धा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायला सांगते आणि पहिल्यांदा काव्याला पुढं व्हायला सांगते. तर तेव्हा पार्थ काव्याजवळ जाऊन उभा राहतो आणि तेव्हा विक्रम पार्थला वसुताई घरामधली सगळ्यात मोठी आहे ना, दोघांनी मिळून अगोदर तिचा आशीर्वाद घ्या असं सांगतो. तर तेव्हा काव्या मात्र तशीच उभी राहते आणि पार्थ आशीर्वाद घ्यायसाठी पुढे जात असतो. तर तेव्हा मानिनी जाऊन काव्याला नमस्कार करायसाठी पुढे जायला सांगते. तर तेव्हा काव्या जाऊन वसुंधरासमोर उभी राहते आणि तिथे सुद्धा मित्रांनो ती तशीच उभी राहते. त्यावर वसुंधरा आता काय यामध्ये सुद्धा तुला प्रॉब्लेम आहे का असं तिला विचारते. तर तेव्हा मानिनी काव्याला आशीर्वाद घे ना बाळा असं परत सांगते. तर मित्रांनो, काव्या जोरानेच मला हे काहीसुद्धा मान्य नाही, ना हे लग्न मान्य आहे, ना हे घर, ना या घरामधली माणसं, असं काहीसुद्धा मला मान्य नाही असं जोराने ओरडते आणि परत चाललेली असते. तर तेव्हा नंदिनी काव्याची समजूत घालू लागते आणि देवासमोर दिवा लावणं हे या घरामधले संस्कार जरी असले ना तरीसुद्धा पाया पडणं हे आपले संस्कार आहेत आणि आपल्या आईबाबांनी आपल्यावरती संस्कार केले आहेत ना, मग आशीर्वाद घे असं तिला सांगते. तर त्यावर काव्या मला कोणीसुद्धा काहीसुद्धा समजावून सांगू नका असं सांगून टाकते. तर तेव्हा विक्रम मानिनीला थांबवतो आणि तिला म्हणतो काव्याला समजावून सांगू नकोस आणि नंदिनीला तुम्ही दोघांनी मोठ्यांचे आशीर्वाद घ्या असं बोलतो.
तर तेव्हा मंजू थोड्या वेळातच बहिणीला एवढं लेक्चर दिलंस ना, पण स्वतः कुठं पाया पडत आहेस असा टोमणा नंदिनीला मारते. तर तेव्हा नंदिनी पडणारच आहे ना, पण पाया जोडीने पडायचे असतात असं जीवाकडं बघून बोलते. तर तेव्हा पार्थला मात्र धक्काच बसतो. तर तेव्हा मानिनी परत जीवाकडे जाऊन त्याला पुढं करते आणि त्यावेळेस जीवा पुढं येत असताना काव्याकडे बघतो आणि तेव्हा काव्याला खूपच त्रास होत असतो. तर तेव्हा नंदिनी पार्थकडं बघते आणि त्यावेळेस परत जीवाकडं बघते आणि दोघे मिळून जोडीने वसुंधराचा आशीर्वाद घेतात आणि त्यानंतर विक्रम आणि मानिनीचा सुद्धा आशीर्वाद घेतात. तर तेव्हा वसुंधरा आता मंजू आणि मिथुनच्या सुद्धा पाया पडा असं सांगते. तर तेव्हा ते दोघे त्या दोघांचा सुद्धा आशीर्वाद घेतात. त्यानंतर मित्रांनो, वसुंधरा त्या दोघांसाठी एकदम धक्कादायक वाक्य बोलते की आता तुम्ही सगळ्यांच्या पाया पडला आहे ना, आता तुम्ही थोरली जाऊ आणि मोठा भाऊ पार्थ आणि काव्या यांच्यासुद्धा पाया पडा असं सांगते. तर तेव्हा मित्रांनो, ते दोघेसुद्धा मागे वळतात आणि नंदिनी पार्थच्या समोर उभी असते आणि जीवा काव्याच्या समोर उभा असतो आणि ते दोघे एकमेकांच्याकडे बघत असतात. तर तेव्हा काव्या नंदिनीला नाही असा इशारा करत असते. तर तेव्हा ते दोघे मिळून पार्थचा आशीर्वाद घेतात. तर तेव्हा पार्थच्या डोळ्यामधून सुद्धा पाणी येऊ लागतं. तर तेव्हा वसुंधरा परत बोलते, अरे पार्थ, ही रीत आहे ना आपली, दोघांना भरभरून आशीर्वाद दे असं सांगते. तर तेव्हा पार्थचे हात जड झालेले असतात आणि पार्थ आपल्या जड हातानेच त्या दोघांना आशीर्वाद देतो. तर त्यानंतर वसुंधरा नंदिनीला काव्याच्या पाया पड, ती मोठी सून आहे ना या घरची, तिला तिचा मान द्यायलाच पाहिजे ना असं बोलते. तर तेव्हा नंदिनी आणि जीवा चक्क काव्याला नमस्कार करायसाठी खाली वागतात. तर तेव्हा काव्या मागेच सरकते आणि तिला जोराचा धक्का बसलेला असतो की तो जीवा ज्याच्यावरती ती जीवापाड प्रेम करत असते आणि तिने मनोभावे त्यालाच नवरा मानलेला असतं, तोच जीवा आपल्याला नमस्कार करत आहे. आणि ही गोष्ट असह्य झाल्यानंतर मित्रांनो, काव्या तिथून निघूनच जाते आणि त्यानंतर सर्वजण तिथून निघून जातात. तर जीवासुद्धा निघून जातो आणि नंदिनी मात्र एकटीच तिथं उभी असते आणि परत ती देवासमोर हात जोडून मनातल्या मनामध्ये ती बोलू लागते. ती म्हणते की देवा, मला इथल्या घरातल्यांना सांभाळायचं बळ दे. तर त्यानंतर रात्री इकडे विक्रमला झोप लागत नसते आणि त्याला ज्यावेळेस त्याने पार्थला समजावून सांगितलेलं असतं तो क्षण आठवत असतो आणि त्यानंतर पार्थने जड हाताने त्या दोघांना आशीर्वाद दिलेला असतो आणि काव्या आशीर्वाद न देता तिथून मागे सरकलेली असते, तो क्षणसुद्धा आठवत असतो. तेव्हाच मानिनी विक्रमसाठी थंड दूध घेऊन येते आणि त्याला म्हणते, स्ट्रेसच्या पाठोपाठ तुम्हाला ॲसिडिटीसुद्धा होते, हे दूध घ्या असं ती सांगते. त्यावर विक्रम म्हणतो, आज तर या स्ट्रेसने सगळ्यांच्या सीमाच ओलांडलेल्या आहेत आणि तिच्या डोक्याला हात लावून तुलासुद्धा खूप दुखत असणार आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी, आपल्या मुलांना जे दुःख होत आहे ना त्याच्या पुढे हे काहीच नाही. गावामध्ये जे झालं आहे ते भयानकच होतं, पण इथं जे झालं आहे ना ते सुद्धा सहन होत नाही. तर विक्रम म्हणतो, ही की आपली अवस्था आहे तर त्या बिचाऱ्या नंदिनी आणि काव्याचं काय झालं असेल. तर तेव्हा मानिनी विचारसुद्धा करवत नाही आणि हे खूपच विचित्र आहे. असं सगळे म्हणतात ना की मुली खूप गंभीर असतात, पण हे सगळं सहन करणं अशक्यच आहे. त्यावर विक्रम, आपली मुलंसुद्धा पार मुळापासून हललेली आहेत, मी सुद्धा इतका डिस्टर्ब झालो आहे, कारण मगाशी मी जेव्हा जीवा आणि पार्थला एकमेकांच्या सोबत तावातावाने भांडताना बघितलं ना तेव्हा मला धक्काच बसला असं तो सांगतो. तर तेव्हा मानिनी, ते आजपर्यंत असे कधीच भांडले नाहीत ना असं बोलते. तर तेव्हा विक्रम, तुला आणि मला जीवाचा खूप अभिमान आहे, पण हीच गोष्ट पार्थला सलत आहे, कारण इथून पुढे नंदिनी त्याच्यासमोर असणार आहे. आणि थोडा वेळ थांबून तो म्हणतो की आपण चुकलो आहे का, कारण मगाशी त्या दोघांचं बोलणं माझ्या कानावरती आलं ना तेव्हा मला ते जाणवलं, कारण ही मुलं अजिबात खुश नाहीत. तर तेव्हा मानिनी म्हणते की आपल्याला तर काय आनंद होत आहे का, कारण जे झालं आहे ना ते झालं, त्याला आपण तरी काय करू शकतो. त्यावर विक्रम मनात आणलं ना तर खूप काही करू शकतो, कारण एक विचित्र विचार सारखा सारखा माझ्या डोक्यात येत आहे असं तो बोलतो. तर मित्रांनो, इथे मानिनी काय असं त्याला विचारते. तर तेव्हा विक्रम मात्र थोडा शांत झालेला असतो आणि बहुतेक इथं मित्रांनो विक्रमच्या डोक्यामध्ये जी चूक झालेली आहे ना ती बरोबर करण्याचाच विचार असणार आहे, पण इथे विक्रम मात्र थोडा शांत झालेला आहे. तर दुसरीकडे अखेर शारदा नंदिनीला फोन करते आणि तिच्याबरोबर बोलत असते. तिला विचारते की तुला तिथं कोणी काही बोललं आहे का? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आता नंदिनी काय देणार कोणास ठाऊक, कारण हा प्रश्न विचारल्यानंतर नंदिनीच्या डोळ्यासमोरून ते धक्कादायक क्षण जातच असतात. तर तेव्हा अजूनसुद्धा तिच्या डोळ्यामधून पाणी थांबलेलंच नसतं, तरीसुद्धा नंदिनी नाही सगळी माणसं चांगली आहेत असं सांगते. तर तेव्हा शारदा काव्या कशी आहे, तिलासुद्धा फोन केला होता पण तिने फोन कट केला आणि नेहमीप्रमाणे थयथयाट तर केला नाही ना तिने असं विचारते. तर तेव्हा नंदिनी मनातल्या मनामध्ये इथे जे काही झालं आहे ना ते जर मी आईला सगळं सांगितलं तर ती तिथेच कोसळेल आणि मला माझ्या आईला जपायचं आहे, काव्याला सुद्धा सावरायचं आहे आणि मानिनी काकूंनी सांगितलेलं आहे ना तसं कर्तव्यसुद्धा पार पाडायचं आहे मला आणि मला खंबीर व्हायलाच पाहिजे असं म्हणून स्वतःचे डोळे पुसते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या नंदिनी एकमेकांच्या बरोबर बोलत असतात.
तर तेव्हा काव्या नंदिनीला तू माझ्या पाया कशी काय पडलीस असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी तिला शांत हो असं बोलत असते. तर तेव्हा काव्या कशी काय शांत होऊ असं तिच्यावरती ओरडते. तर नेमकं दुसरीकडे रम्या, वसुंधरा आणि मंजू एकत्र आलेले असतात. तर तेव्हा रम्या ही नंदिनी शांतपणाने घेत आहे ना, मग आता आपण काव्यालाच ट्रिगर करत राहूयात आणि त्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे असं म्हणून तो प्लॅन त्या दोघींना सांगू लागते. तर दुसरीकडे मित्रांनो, विक्रम मानिनीसोबत अजून बोलतच असतो आणि तिला म्हणतो की आपल्या मुलांना या लग्नाचा जर त्रास होत असेल ना तर त्यांना या बंधनामधून मोकळं करूयात. तर ते ऐकल्यानंतर मित्रांनो, मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. खरं बघायला गेलं तर मित्रांनो, इथे विक्रमने आपल्या मुलांच्यासाठी जो धाडसी निर्णय घेतलेला आहे तो खरोखरच योग्य आहे आणि आता त्याच्यावरती मानिनी शिक्कामोर्तब करणार का त्याला वेगळं वळण देणार हे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर कळवा आणि असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.